नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्यात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, पंधरा कंपन्यांचा सहभाग, तीनशे विद्यार्थ्यांची नोंदणी. देगलूर येथील देगलूर महाविद्यालयात जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नांदेड आणि देगलूर महाविद्यालयातील प्लेसमेंट व प्रशिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा उत्साहात पार पडला. या रोजगार मेळाव्यात पुणे, संभाजीनगर आणि हैदराबाद येथील पंधरा नामांकित कंपन्यांनी सहभाग नोंदवला होता. विविध क्षेत्रामध्ये करिअरची संधी शोधणाऱ्या विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने प्रतिसाद दिला. जवळपास तीनशे विद्यार्थ्यांनी मेळाव्यासाठी नावनोंदणी केली होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन खताळ यांनी भूषवले, तर मेळाव्याचे समन्वयक म्हणून जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नांदेडचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर राजपाल कोल्हे यांनी जबाबदारी पार पाडली. यावेळी अडत व्यापारी शिक्षण संस्थेचे सदस्य देवेंद्र मोतेवार यांची उपस्थिती लक्षणीय होती. या कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक रत्नाकर रक्षटे व त्यांच्या समर्पित टीमने केले. मेळाव्यात विविध कंपन्यांचे प्रतिनिधी प्रत्यक्ष उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतल्या आणि पात्र उमेदवारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. हा रोजगार मेळावा विद्यार्थ्यांसाठी करिअरचे नवे दालने उघडणारा ठरला असून भविष्यात अशा उपक्रमांना अधिक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंबोरे, Mind Light media.
आज नांदेड जिल्हा कौशल्य विकास आणि देगलूर महाविद्यालय देगलूर यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजित करण्यात आलेलं आहे. या रोजगार मेळाव्यासाठी पंधरापेक्षा अधिक कंपन्या या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. तर दोन अडीचशेपेक्षा जास्त विद्यार्थी उमेदवार या ठिकाणी या मेळाव्यात सहभागी झालेले आहेत. रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी, रोजगार विद्यार्थ्यापर्यंत उमेदवारापर्यंत पोहोचावा या उद्देशानं हा कार्यक्रम या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं आयोजित केले केलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं हा उपक्रम स्तुत्य उपक्रम पार पडतो आहे, ह्याची निश्चितच आनंददायी गोष्ट आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी कौशल्य आपल्याकडं मिळवावेत आणि त्या कौशल्याच्या माध्यमातून जॉब त्यांनी मिळवावा असा त्याच्या मागचा उद्देश आहे. आता कौशल्य B A, B Com, B S C ही जी काही पारंपरिक अभ्यासक्रमाची जी मुलं आहेत यांच्याकडे कौशल्याचा थोडासा अभाव जरी असला तरी हे श्रमातून कष्टातून मुलं राहू शकतात आणि त्यातून स्वतःचं करिअर करू शकतात आणि निश्चितच या प्लेसमेंटचा विद्यार्थ्यांना फायदा झालेला आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल. कारण या मुलाखतीमधून बऱ्याच मुलांची विद्यार्थ्यांची निवड होऊ शकते आणि मग त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी प्लेसमेंट दिलं जाऊ शकेल. म्हणून आपल्याला विद्यार्थ्यांसाठी निश्चितच काहीतरी फलित मिळेल अशी एक अपेक्षा आहे. जिल्हा कौशल्य विकास और रोजगार मार्गदर्शन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्याचा उद्देश तोच आहे की मुलांना रोजगार संधी उपलब्ध व्हावी किंवा रोजगार मुलांच्यापर्यंत जावा हा उद्देश होता. मुलं कधी कधी कंपन्यापर्यंत जात पोचत नाही आहेत किंवा तिथं भेटू शकत नाही, तर कंपन्याच त्या महाविद्यालयात आणून त्यांचं प्लेसमेंट करण्याचा हा मानस जिल्हा व्यवसाय केंद्राने केलेला आहे. निश्चितच चांगली गोष्ट आहे, त्याच्यामध्ये भूषणाव गोष्ट आहे. महाविद्यालयासाठी आम्हाला आनंददायी गोष्ट आहे. म्हणजे यातले बरेच विद्यार्थी उमेदवार आहेत, त्यामुळे ते त्यांना प्लेसमेंट होईल असं निश्चितपणे आम्हाला खात्री वाटते. त्याबद्दल जिल्हा कौशल्य विकास महाराष्ट्र शासन यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा जिल्हा कौशल्य विकास अधिकारी व देगलूर महाविद्यालय देगलूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा रोजगार मेळावा आपण आपल्या भागातील विद्यार्थ्यांसाठी आज रोजी घेत आहोत. या प्रसंगी उपस्थित असलेले देगलूर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खताळ सर व जिल्हा कौशल्य अधिकारी सहाय्यक आयुक्त राजपाल कोले सर, त्यांच्यासोबत आलेले सहकारी, प्रामुख्यानं आवर्जून सांगू इच्छितो की या परिसरात आपण हा रोजगार मेळावा घेण्याचा एकच यामागचा उद्देश आहे की मेट्रो सिटीमध्ये पुणे, मुंबई, संभाजीनगर जिल्ह्याच्या ठिकाणी नांदेड, लातूर, परभणी, पण या देगलूर महाविद्यालय ज्या ठिकाणी आपण चालवतो या भागात येणारे विद्यार्थी हे ग्रामीण भागातून शेतकरी, शेतमजूर अशा प्रवर्गातून या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेत असलेले विद्यार्थी आपल्या महाविद्यालयात जास्त आहेत. आणि आपण या समाजामध्ये काम करत असताना या समाजासाठी काहीतरी देणं लागतो आणि हे विद्यार्थी आपल्याकडे एक आदर्श महाविद्यालय देगलूर महाविद्यालय अशा आदर्श महाविद्यालयामध्ये आपण आज शिकत आहोत आणि त्या विद्यार्थ्याला आपण आपल्या कॉलेजमार्फत, महाविद्यालयामार्फत काहीतरी देणं लागतो. यामागचा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, प्लेसमेंट मोठ्या मोठ्या मेट्रो सिटीमध्येच कंपन्या येतात आणि त्यांना माहिती देतात आणि ते नोकरीला लागतात. त्याच याचा आदर्श घेऊन महाराष्ट्र शासन जे रो योजना राबवतं की शासन आपल्या दारी द्वारी, त्याच अनुषंगानं या प्लेसमेंटच्या माध्यमातून नोकरी आपल्या दारी म्हणून या विविध प्रकारच्या एक पंधरा सोळा कंपन्या आपण इथं आपण आमंत्रित केले आणि त्या अनुषंगानं त्या त्या कंपन्यामध्ये आपले विद्यार्थी भरपूर नोकरीला लागण्याची संधी आहे आणि लागतील, याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
देगलूर महाविद्यालय देगलूर येथे पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा आयोजन केलेलं आहे. तर आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे रोजगार मेळाव्याचे नाव जरी रोजगार मेळावा असेल तरी आमचा पूर्ण प्रयत्न असतो की इथे रोजगार आणि स्वयंरोजगार या दोन्ही विषयी आम्ही इथं समुपदेशन करावं आणि त्या दृष्टीने देगलूर महाविद्यालय देगलूर हे आपलं आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुद्धा आहे. महाराष्ट्र शासनाचं अधिकृत मान्यता आहे त्या केंद्राला. आणि आमचा या केंद्रामध्ये जी एस टी हा जी एस टी असिस्टंट हा कौशल्य विकास प्रशिक्षणाचा कोर्स देण्यामागील उद्देश सुद्धा असा होता की ही शिक्षण संस्थाच जी आहे आडत आडत व्यापारी शिक्षण संस्था म्हणून आहे आणि जी एस टी असिस्टंट हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर ह्या व्यापारी वर्गामध्ये त्या इथं जो कौशल्य प्रशिक्षण मनुष्यबळ आहे तिथल्या तिथं प्लेसमेंट त्यांचं मिळावं हा त्याच्या मागचा आमचा मोठा उद्देश आहे. तर त्या दृष्टीने निश्चितच शिक्षण संस्थेने उचललेली पावलं अतिशय सकारात्मक आहेत. आम्ही जिल्हा कौशल्य विकास केंद्रामार्फत पंधरा जुलै हा जागतिक युवा कौशल्य विकास दिवस नांदेड येथे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली सादर केला होता. तर त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपण समुपदेशनासाठी देगलूर महाविद्यालय देगलूरचे विद्यार्थी तिथं उपस्थित होते. माननीय कुलगुरूंच्या तिथं मार्गदर्शन करण्यात आले. पूर्ण स्वयंरोजगाराचे जेवढे योजना आहे शासकीय योजना, तर ह्या योजनांचा लाभ मिळण्याच्या दृष्टीने सरांच्या प्रयत्नाने तिथे मोठ्या प्रमाणात आपले विद्यार्थी उपस्थित होते आणि त्यांना तिथं आम्ही मार्गदर्शन केलं. आणि त्या दृष्टीने स्वयंरोजगार कसा मिळेल हा पहिला प्रयत्न आपला. आणि त्यानंतर सेकंड जो आहे रोजगार, तर सरांनी आता सांगितलं की आपला रोजगाराच्या संधी देण्यासाठी पंधरा इथं कंपन्या आहेत आणि चारशेपेक्षा जास्त इथं व्हॅकन्सी आहेत. तर त्या दृष्टीने आता तीनशे विद्यार्थ्याची इथं सध्या मुलाखती चालू आहेत आणि दिवसभर हा कार्यक्रम आपला चालू राहणार आहे. जेवढी उमेदवार येतील आपलं तिथं त्यांचं इथं समुपदेशन करून त्याच्या मुलाखती घेतल्या जातील. आणि इथे फक्त आता सध्या जो आचार्य चाणक्यमध्ये एकच कोर्स आहे, तर तिथे आपल्याला इथं कोर्स भविष्यामध्ये इथली जॉग्राफिकल आणि इकॉनॉमिकल कंडिशन लक्षात घेऊन कोर्सेस जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात येईल. आणि इनोव्हेशन सेंटर इथलं कसं ॲक्टिव्ह करण्यात येईल, विद्यापीठ आणि आपल्या संयोगाने इथे इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन सेंटरची सुद्धा चांगले इथं उभारणी करण्यात येईल. आणि येणाऱ्या काळामध्ये सरांशी आमची चर्चा झालेली आहे की इनोव्हेशन आणि स्टार्टअप यात्रा जी भव्य स्वरूपात महाराष्ट्र शासनाद्वारे आयोजित करण्यात येते त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदविण्याचे आम्ही आवाहन केलं आणि सरांनी माननीय प्राचार्य सरांनी त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. तर निश्चितच हा तीन राज्याच्या बाउंड्रीवर असणारा आपला तालुका आहे. त्या दृष्टीने हैदराबादले आपल्या इथं कंपनी नवसाथी नावाची आपल्या इथं कंपनी सुद्धा इथं सहभाग हैदराबादची जी आहे. तर इथल्या इथं म्हणजे जवळच्या भागामध्ये मुलांना रोजगार मिळावा हा त्यामागील आपला उद्देश आहे. तर येणाऱ्या काळात आपल्या शिक्षण संस्थेमार्फत आणि महाविद्यालयामार्फत आम्हाला असं सहकार्य लाभो आणि आपल्या संयुक्त प्रयत्नातून येथील परिसरातील विद्यार्थ्यांना, उमेदवारांना मोठ्या प्रमाणात रोजगार आणि स्वयंरोजगार मिळो अशा मी शुभेच्छा देऊन शिक्षण संस्थेचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.